ओबीसी नेते श्रावण देवरे यांच्या घरावर आज मराठा समाजद्वारे शाही फेक आंदोलन करण्यात आले. यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले म्हणाले, हे सरकारच पाप आहे. महाराष्ट्रामध्ये ओबीसी व मराठामध्ये वाद निर्माण केला असून त्यामध्ये दरी निर्माण झाली आहे. त्या दरीचा परिणाम दिसून येत आहे. खऱ्या अर्थाने सरकारने यांना एकत्रित बसून निर्णय घ्यायला हवा असता. यांची सरकार केंद्रात व राज्यात आहे. आमचे नेते राहुल राहुल गांधी वारंवार सांगत आहेत, पन्नास टक्केच्या आरक्षणाचा मर्यादा काढून घेतले पाहिजेत. त्यामुळे आरक्षणाचे सगळे प्रश्न निकाल लागणार. त्यामुळे सगळ्यांना आरक्षणाचा वाढवता येईल. त्यामुळे सगळ्यांचे आरक्षणाचे प्रश्न सुटतील. तर मनो मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये पहिल्या कार्यालयाचे उद्घाटन केले आहे. यावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले प्रतिक्रिया देत म्हणाले की लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे. यांच्यामुळे जरांगे पाटील यांच्या मनात काय आहे, कोणाला पक्ष काढायचा असेल तर त्यांचा भाग आहे.
हे सरकारचं पाप आहे. महाराष्ट्रामध्ये ओबीसी वर्सेस मराठा वाद जो निर्माण केलेला आहे, जी दरी निर्माण केलेली आहे, त्या दरीचा परिणाम आहे. खऱ्या अर्थानं सरकारने या सगळ्यांना एकत्रित बसून निर्णय घेता आला असता. यांचं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे. जे आमचे नेते राहुल गांधीजी वारंवार सांगतात की पन्नास टक्क्याच्या ज्या मर्यादा आहेत आरक्षणाच्या, त्या काढून घेतल्या तर आरक्षणाचे सगळे प्रश्न निकाली लागतात. ओबीसीचं आरक्षण वाढवता येईल, मराठा समाजाला आरक्षण देता येईल, गोवारी समाजाचे प्रश्न सुटतील, धनगर समाजाचे प्रश्न सुटतील. जे काही आरक्षणाचे प्रश्न महाराष्ट्रात आहेत ते सुटू शकतात. पण या सरकारला आरक्षणच संपवायचं आहे, आरक्षण व्यवस्था संपवायची आहे आणि त्याच्यामुळे हे सरकार या पद्धतीनं वाद निर्माण करून लोकांना भांडत ठेवते आहे, तेच आपण पाहतो.
तो शेवटचा प्रश्न, महाविकास आघाडीची जागा वाटप कधीपर्यंत होते?
दसऱ्याच्या पहिले होते. लोकशाहीमध्ये सगळ्यांना काय अधिकार आहेत, त्याच्यामुळे जरांगे पाटील साहेब आता त्यांच्या मनात काय आहे त्याला कोणाला पक्ष काढायचा असेल तर तो त्यांचा भाग आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.